नमस्कार आणि तुम्ही पाहत आहात जनहित न्यूज चॅनल. आजची सर्वात मोठी बातमी धारूर तालुक्यातील राजकीय घडामोडींमधून येत आहे. धारूर तालुका खरेदी विक्री संघ निवडणुकीत आमदार प्रकाशदादा सोळंके, रमेशराव आडसकर आणि राजाभाऊ मुंडे यांच्या गटांनी एकत्रितपणे मोठे यश मिळवले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासकीय राजवटीखाली असलेल्या या महत्त्वाच्या संस्थेवर आता या तीन गटांचे एकछत्री वर्चस्व प्रस्थापित झाले आहे. या निवडणुकीत एकूण 19 जागांपैकी 18 जागा बिनविरोध जिंकण्यात या गटांना यश आले आहे, तर एक महिला प्रतिनिधीची जागा रिक्त राहिली आहे. या लक्षवेधी निकालाने धारूरच्या राजकारणाची दिशा बदलली असून काही राजकीय पक्षांना तालुक्यात आपले अस्तित्व टिकवण्यासाठी आता अधिक संघर्ष करावा लागणार आहे. निवडणूक प्रक्रियेनुसार 19 जागांसाठी 53 उमेदवारांनी अर्ज भरले होते, परंतु अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी या तीन प्रमुख नेत्यांनी एकत्र येऊन ही निवडणूक बिनविरोध करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या सामूहिक प्रयत्नांना यश मिळाले आणि 18 संचालक बिनविरोध निवडून आले.